हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबीची खूप जास्त वेगळी रेसिपी तर दाखवणारच आहे, पण इथे सगळ्यात आधी एक टीप मी तुम्हाला देते. तर इथे बघा, हा कोबीचा गड्डा जवळपास पंधरा एक दिवस झाले आणून, पण अजून जसून तसा आहे, कारण ठेवताना मी हा प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवला होता, जी आपली प्लास्टिकची पिशवी येते ना त्यामध्ये. आणि बघा अशा पद्धतीने मी ह्याची आधीसुद्धा पानं कट करून घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. हा कोबी मी जवळपास मला वाटते दोन रेसिपी यामधनं मी केलेल्या आहेत या कोबीपासून, आणि आज मी तिसरी रेसिपी तुम्हाला करून दाखवणार आहे. कोबी मोठा आहे त्यामुळे भरपूर रेसिपी होतात ते, पण मेन सांगण्याचा उद्देश असा की बघा तीन रेसिपी केलेल्या आहेत तरीसुद्धा कोबी छान गोल मटोर दिसतोय ना, कारण मी नेहमी अशा पद्धतीने याची पानं काढून घेतली. असं केल्यामुळे काय होतं, कोबी काळा पडत नाही, त्याचबरोबर तो भरपूर दिवस जसून तसा राहतो. जर तुम्ही कापला ना कोबी असा मधनं तर बघा नंतर ना तो काळा पडतो फ्रीजमध्ये ठेवल्यावर, आणि मेन म्हणजे सुकतो सुद्धा बऱ्यापैकी. जर असा ठेवला तर अजिबात सुकणार नाही. अशा पद्धतीने पानं काढून घ्यायची तुम्हाला किती हवी आहेत तितकी, आणि त्यानंतर ना एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. म्हणजे मग पानं नाही ठेवायची बरं का, कोबीचा गड्डा राहिलेला आहे ना तो ठेवून द्यायचा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, म्हणजे तो कोबी व्यवस्थित टिकून राहतो. ही खूप महत्त्वाची टीप मी आज तुम्हाला दिलेली आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. बघा जितकी गरज आहे तितकी पानं मी इथे काढून घेतलेली आहेत, आणि आता हा कोबीचा गड्डा मी असाच ठेवून देणार आहे पुन्हा फ्रीजमध्ये. तर चला आता ह्या पानांचं काय करायचं ते सांगते मी पुढे. ही रेसिपी खूप वेगळी आहे, यापूर्वी तुम्ही कधीच केली नसणार आहे याची गॅरंटी मला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही रेसिपी एकदा करून सुद्धा पहा. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही पानं आता मोठी आहेत, कोबी मोठा होता तर बघा पानांच्या मागचा जो देठ असतो ना तो निबार झालेला आहे असा, त्यामुळे हा देठ काढून घ्यायचा, खूप निबार देठ आपल्याला नकोय. तर व्हिडिओ दाखवतीये अगदी त्या पद्धतीने आपल्याला हा देठ काढून घ्यायचा आहे. बघा जो जाड भाग आहे ना फक्त तो काढून घ्या, बाकी प्रत्येक देठ काढत नाही बसायचे. तर इथे मी सगळ्या पानांची देठं अशी काढून घेतलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला हे किचकट काम वाटत असेल की अशी एक एक पानं काढून घेणं, तर तुम्ही डायरेक्ट कोबी चिरलात तरी सुद्धा चालेल, पण ह्या पानांचं काय करायचं ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपण इथे दोन कांदे बघा एकदम मीडियम साईजचे आहेत, खूप मोठे नाही आहेत आणि अगदीच बारीक सुद्धा नाही, मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याची सगळ्यात आधी साल काढून घ्यायची आणि जी पुढची बाजू आहे कांद्याची ती आवर्जून काढायचीच आहे, कारण की आपल्याला ह्या रेसिपीसाठी कांदा छान मोकळा हवाय, त्यामुळे पुढचा भाग जर काढला तर मग चिरल्यानंतर कांदा छान मोकळा होतो.
तर बघा आता इथे मी एक कांद्याची फोड तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेलच की आपल्याला कशा पद्धतीने कांदा कट करायचा आहे. अगदी पातळ असा कांदा कट करायचा आहे. बघा आता मी अजून एक दाखवते तुम्हाला. अगदी पातळ, जसा आपण नेहमी उभा कांदा कसा कट करतो अगदी त्या पद्धतीने कट करायचा आणि हातावरती छान असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याची प्रत्येक पाकळी मोकळी होईल. जितकं शक्य असेल तितका हा कांदा मोकळा करून घ्यायचा छान आधीच अशा पद्धतीने. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे माझ्यासाठी तरी खूप जास्त मोलाचे. तर पाहू शकता तुम्ही इथे आपण संपूर्ण कांदा छान मोकळा करून घेतला. आता कोबीच्या पानांचं काय करायचं ते दाखवते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
बघा कोबीचं पान घेतलं, अशा पद्धतीने त्याला कट दिलेले आहेत आणि मग मी असा कोबी चिरून घेणार आहे, अगदी पातळ पातळ असा. पण मला खूप लांब लांब नको आहे असा कोबी, त्यामुळे मी त्याचा जसा आधी मधनं दाखवलं ना कट केलेलं तसा कट मारला आणि मग अशा पद्धतीने चिरून घेते आता. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा छान बारीक पातळ असा चिरून घ्या. आणि जर तुम्हाला असा पातळ चिरता येत नसेल किंवा चिरायचा कंटाळा आला असेल तर मग तुम्ही डायरेक्ट जसा आपण नेहमी कोबी कट करतो मधनं तसा कट करून किसून घेतला तरी सुद्धा चालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी आता हा चिरून घेतेय. जितकं शक्य होईल तितकं पातळ चिरायचं आणि पटपट होतो चिरून, खूप जास्त वेळ लागत नाही कोबी हा चिरायला, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये. बघा एकदम मोकळा असा छान हा कोबी उलट चिरून होतो. तर इथे जास्त पानं घेतली आहेत आता घेताना मी जवळपास तीन चार पानं एकत्र घेतली आहेत आणि अशा पद्धतीने कट करून घेतेय बघा. तर तुम्ही एक एक पान घेऊन सुद्धा कट करू शकता आणि जर तुम्हाला जमत असेल तर अशी तीन चार पानं एकत्रित घेऊन अशा पद्धतीने कट केलात तर मग लवकर होतं, वेळ वाचतो. तर बघू शकता तुम्ही इथे तुमच्यासोबत बोलता बोलता सगळा कोबी आपला छान असा चिरून झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा कोबी कट करून घ्या आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्यानंतर ना मला कमेंट करा की यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली आहे का, कारण की मला तरी नाही वाटत की तुम्ही ही रेसिपी केली असेल. तर जर केली असेलच तर नक्कीच मला सांगा. तर इथे बघा आपण कोबी घेतलाय, कांदा घेतलाय आणि अजून एक महत्त्वाचा जिन्नस तो म्हणजे मिरची. छान बारीक कट करून आपल्याला मिरची घ्यायची आहे बघा. तर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याच्या बिया मी जरा झटकून काढून घेतलेल्या आहेत कारण की मिरच्या तिखट आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता.
आता सगळ्यात आधी आपल्याला कांदा आणि कोबी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपण जे काही पदार्थ टाकून मिक्स करणार ना तर ते मिक्स करायला सोपं जाईल म्हणून भांडं मोठं घ्या. आता जे कट केलेली मिरची होती ना, दोन मिरच्या होत्या ह्या, छान बारीक कट करून घेतल्यात, त्या घातल्या. त्यानंतरनं पूर्णपणे ऑप्शनल आहे कसुरी मेथी घालणं. इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून घातलेली आहे. असेल तर घाला, नसेल नाही घातलीत काही फरक पडणार नाहीये. त्यानंतरनं भरपूर अशी कोथिंबीर घाला मात्र. आता माझ्याकडे थोडी कमी होती म्हणून मी कमी घातली, पण तुम्ही भरपूर घाला. त्यानंतर बघा इथे मी चाट मसाला घालतेय. चाट मसाल्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस वापरलात तरी सुद्धा चालणार आहे. मिरे पावडर घालायची आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा इतपत. तर इथे बघा धना पावडर आणि हळद घेतलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. बेसन पिठामध्ये जर गुठळ्या असतील तर त्या आधीच फोडून घेतल्यात तरी सुद्धा चालतील. आता बघा मी इथे मोजून टाकतेय बेसन पीठ, म्हणजे एक अंदाज येईल तुम्हाला एवढ्या कोबीला आपण किती बेसन पीठ घेतले. तर जवळपास चार चमचे इतपत मी बेसन पीठ याला घातलेले. आता बघा बेसन पीठ घातल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर चमच्याच्या साहाय्याने जमत असेल मिक्स करायला तर तुम्ही त्याने केलं तरी चालेल, पण हाताने थोडं बरं पडतं असं मला तरी वाटतं. म्हणजे मी त्यामध्ये कम्फर्टेबल आहे म्हणून मग मी हातानेच हे छान मिक्स करून घेतेय.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर इथे बघा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय. पाहू शकता तुम्ही जवळपास दोन चमचे इतपत मी यामध्ये पाणी घातलेले. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, फक्त दोन चमचे इतपत पाणी घातले. आणि जर तुम्हाला वाटलं की बेसन पीठ खूप कमी वाटते तर थोडंसं वाढवलं तरी चालेल. इथे बघा मला थोडं बेसन पीठ कमी वाटतंय तर मी अजून दोन चमचे इतपत बेसन पीठ यामध्ये ॲड करणार आहे. तर बघा एक दोन ते तीन चमचे तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता बेसन पीठ. जे शेवटी बॅटर तयार होईल ना त्यावरनं तुम्हाला समजेल की तुम्हाला बेसन पीठ किती घालायचे ज्यावेळेस तुम्ही पदार्थ करायला घ्याल. तर बघा हे पुन्हा मी छान असं मिक्स करून छान मळून घेते.
पाणी परत घातलं नाहीये मी, ज्या आधी सुरुवातीला आपण पाणी घातलं ना दोन चमचे, त्याच पाण्यामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय आणि हे परफेक्ट झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, बेसन पीठ तुम्हाला कुठेही जास्त असं दिसणार नाही, आपल्याला छान हे मोकळंच हवंय. आता पॅन ठेवलंय, पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने बघा आपल्याला हे पॅनवरती सेट करायचे. आता परत मी स्पूनच्या साह्याने आधी करत होते, पण स्पूनपेक्षा कोणतीही गोष्ट हाताने केली की ती जरा बरी पडते असं मला वाटतं, कारण की हाताने केलं की ती व्यवस्थित सेट करता येतं आपल्याला. तर बघा इथे मी एक स्पूनच्या साह्याने तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा मग सगळ्यात बेस्ट की आपलं हाताने केलं की व्यवस्थित छान आकारसुद्धा देता येतो. आणि बघा मस्त असे थापता येतात हे छोटे पॅनकेक असतात ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे असे पॅनकेक थापून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही. आता तुम्ही याला काय नाव द्याल ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. इथे खूप जास्त बॅटर घ्यायचं नाहीये, अगदी थोडं थोडं बॅटर घेऊन अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे बघा व्यवस्थित. आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे, खूप बारीक नाही ठेवायचा आहे, त्याचबरोबर खूप फास्टसुद्धा करायचा नाहीये. अगदी थोडंसं तेल लावून घेते मी साईडनी. तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा थोडंसं तेल लावून घेतलं आणि एक तीन मिनटं तरी कमीत कमी आपण मीडियम गॅसवरती ह्याला असंच ठेवून दिलेलं आहे. तीन मिनटानंतर बघा हे पलटी करून घेते. खालच्या साईडनी छान असं खरपूस झालेलं आहे. यामध्ये बेसन पीठ आहे त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागणार ह्याला शिजायला, कारण की बेसन पीठ शिजायला वेळ लागतो. आणि थोडे पेशन्स ठेवून केलं ना की मग नंतर पोटसुद्धा दुखणार नाही. आणि चवीला हा पदार्थ इतका भन्नाट होतो की खरंच एकदा करूनच पाहिला पाहिजे. हा पदार्थ खायचा कशासोबत ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि नेमकं हे कितपत भाजायचे ते सुद्धा पहा. तर बघा मी पुन्हा एकदा पलटी करून घेतलेलं, पण खालच्या साईडनी थोडं अजून बाकी आहे शिजायला, त्यामुळे मग पुन्हा मी एक दोन तीन मिनटं ठेवलं तसंच. आणि पाहू शकता तुम्ही इथे आपलं बघा दोन्ही साईडनी छान असं भाजून झालेलं आहे. अगदी या पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचे बघा, असं छान भाजून झालंय. तेल अगदी कमी लागतं, पाहि-, पाहिलंच असेल तुम्ही, खूप कमी तेलामध्ये हा पदार्थ आपला तयार होतो. बरं हा खायचा कशासोबत, तर तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, केचपसोबत किंवा आपण चहासोबत नुसता खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागेल, मेयोनीजसोबत छान लागेल. अगदी कशाचीही चटणी असू द्या किंवा मग काहीच नसेल तरीसुद्धा हा पदार्थ छानच लागणार आहे.
बरं चला, आपला हा पदार्थ बनवून तर झालेला आहे, पण तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला ही रेसिपी पाहून कसं वाटलं, तुम्हाला आवडली की नाही, तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही, किंवा यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी केली होती का, हे सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. आता ज्यांना ज्यांना कोबी आवडत नाही त्यांना एकदा करून खायला घाला, बघा कसे मुटक्या मारत खातील, कारण की हा पदार्थ खूप जास्त छान होतो आणि कितीही खाल्ला तरी पोट भरतं पण मन भरत नाही, इतका चविष्ट हा पदार्थ तयार होतो. एकदम लच्छेदार असा हा आपला कोबीचा मिनी लच्छा पराठा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर बघा, व्हिडिओ एडिट करता करताच एक छानसं नाव सुचलं, कोबीचा लच्छा पराठा. तुम्हाला हे नाव कसं वाटलं किंवा तुम्ही याला काय नाव द्याल ते नक्कीच कळवा. आणि बघा, मी तोडून दाखवते तुम्हाला, किती छान असा बघा हा पदार्थ तयार झालेला आहे आपला. खायला खूप जास्त छान लागतो, एकदा नक्कीच ट्राय करा. केल्यानंतर ना घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. बरं, यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता बरं का. अगदी पालेभाज्यासुद्धा छान बारीक कट करून घातल्यात ना तरीसुद्धा चालेल, खूप छान होईल. एकदा नक्कीच ट्राय करा आणि केल्यावरती मात्र कळवायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि जाता जाता नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईकसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.